लोकांच्या उपयोगी पडणं ही आदरास पात्र कृती आहे, यात शंका नाही, परंतु तुमच्या क्षमता मर्यादित असतात. दुसऱ्यांसाठी धावत जाण्याआधी एक क्षण स्वतःकडे पाहणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. तुम्ही तुमचा वेळ, पैसा आणि अवधान दुसऱ्यासाठीच वापरून संपवलं तर तुमच्यासाठी काहीच उरणार नाही. नमस्कार, मी आहे पूजा आणि सुंदर असा आजचा हा विचार आहे आणि या विचारानेच आजची या दिवसाची सुरुवात आहे. आणि सकाळची वेळ आहे, छानपैकी मस्त चहा ठेवलेला आहे गॅसवरती आणि आज म्हटलं जरा घराची स्वच्छता करते, कारण घर एवढं खराब झालेलं आहे ना, म्हणजे आज जर मी जाळं काढलं अख्खं तरीही 10 दिवसांनी परत जाळं त्या ठिकाणी तयार होतं आणि अशी परिस्थिती आहे. तर आता मला आठवतं 15-20 दिवसाआधी हे सगळं मी क्लीन केलं होतं, पण आता परत स्वच्छ करायची वेळ आलेली आहे. तर त्यामुळे आज आद्य कर्तव्य म्हणून छानपैकी झाडू हाती घेतला आणि घराचा हा कोपरानकोपरा स्वच्छ केला. आणि आज मी ठरवलं की मला हा हॉल आणि किचन असे हे दोन मला आज स्वच्छ करायचे आहेत. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता धूळ एवढी येते ना घरामध्ये, तरी मी ज्या आमच्या गॅलरीचे जे डोअर आहेत ना ते मी बंद करून ठेवते, पण तरीही कुठून येते काही कळत नाही मला. तर आधी ही सगळं असं स्वच्छ करून घेतलं. आणि हा जो तुम्ही बाजूला बघत आहात ना तो ओरिजिनल मनी प्लांट आहे आणि <laughs> एका छोट्या काळ्या कलरच्या कुंडीमध्ये मी तो लावलेला आहे आणि इतका मस्त झालेला आहे ना. आणि कोणी म्हणतं हा आर्टिफिशियल आहे का, पण मी म्हणते नाही, तो ओरिजिनल आहे. <laughs> तर असा छान माझा हा मस्त मनी प्लांट फार मोठा झालेला आहे. मला अजूनही आठवते, एक छोटी काडी लावली होती मी. एखाद्या दिवशी मी पूर्ण दाखवेल, जेव्हा हाऊस टूर करेल ना घराचा तेव्हा पूर्ण दाखवेल मी. तर अशी आज कामाला सुरुवात केलेली आहे. आणि हे जे टिंटेड ग्लास असतात ना हे दिसायला इतके मस्त वाटतात जेव्हा आपण करतो की आहा, आपल्या घराला एकदम शोभा येते. पण ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन ठेवणं ना तेवढंच महत्त्वाचं असतं आणि थोडंसं आहे त्रासदायक, कारण त्याला क्लीन करावंच लागतं. तर त्यासाठी भरपूर असा वेळ द्यावा लागतो. तर मस्त या ठिकाणी एक साईड माझी पूर्ण झालेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूला वळलेली आहे मी. आणि मग म्हटलं व्हिडिओचा हा जो स्पीड आहे ना हा थोडा जास्त केला आहे मी, कारण नाहीतर व्हिडिओ फार आपला लांब होणार, त्यामुळे मी व्हिडिओचा स्पीड वाढवलेला आहे. आणि असं करून करून ही साईड पण, हा कोपरा पण मी इथे स्वच्छ करायला घेतलेला आहे. आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक गृहिणीला आपल्या हेच टेन्शन असतं की घर स्वच्छ कसं ठेवायचं, कारण कितीही केलं तरी ते परत काही दिवसांनी जे पूर्ववत परिस्थिती होती परत त्याच्यावरतीच येते. तर थोडं थोडं आपल्याला ना साफसफाई चालूच ठेवावं लागते, कारण जर आपण एकदमच दुर्लक्ष केलं ना तर लगेच घरामध्ये जाळं किंवा धूळ ह्या गोष्टी आक्रमण करतात आपल्या घरावरती. तर माझ्या घरामध्ये ना छोट्या छोट्या ज्या काय म्हणतात त्याला कातणे आहेत ना, तर त्या आहेत. तर त्या लगेच आता हे मी झाडून काढलं तर लगेच 5-6 दिवसांनी परत त्या तिथे घर करतील. तर यावरती काही उपाय असेल तर कृपया करून मला सांगा, कारण थोडी जास्त परेशान आहे मी, कारण भरपूर अशी जाळं घरामध्ये होतच राहतात. आणि हा झुंबर आहे तर याच्यावरती सुद्धा त्यांनी घर बनवलं होतं, तर हळूहळू मी त्यालासुद्धा साफ केलं, कारण म्हटलं जर जोरात केलं तर त्याची एखादी कडी पडून तो जो ग्लास आहे ना, म्हटलं तोच ना फुटाव. <laughs> तर अशी भीती होती मला, तर त्यामुळे मी त्याला पण एकदम मस्त माझ्या अलगद अलगद हाताने झाडून घेतलेला आहे. आणि आज तर माझा होणार नाही, पण उद्या मला हे जे स्लायडिंगवाले डोअर आहेत ना, हे पण क्लीन करायचे आहेत. तर अशा प्रकारे अख्खा हॉल मी पूर्ण व्यवस्थित करून घेतला. आणि त्यानंतर मास्टर बेडरूमच्या मध्ये हे जे कबर्ड आहे, हे कबर्ड पण इथे मी मस्तपैकी असं या जे डस्टिंग ब्रश आहे यांनी असं साफ करून घेतलेलं आहे, कारण कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे सगळीकडे धूळच धूळ आहे आणि अक्षरशः असा थर दिसतो धुळेचा. तर त्यामुळे हे डस्टर मला नेहमी चालवावंच लागतं. आधी थोडं ट्युशन घ्यायची तर तेव्हा ब्लॅकबोर्डवरती चालवायची, पण आता <laughs> घरकाम असल्यामुळे दरवाजावरती हे सगळ्या गोष्टी चालवाव्या लागतात. आणि तिथलं पण थोडं डस्टिंग झाल्यानंतर ना, डस्टिंग केल्यानंतर ही जे ब्लँकेट्स आहेत याला पण घडी करून व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. आणि रोजची हीच कामं असतात. तर आजचा ब्लॉग थोडासा लांब पण वाटेल तुम्हाला, पण रोज हीच कामं असतात आणि हीच कामं आपल्यासाठी महत्त्वाची असतात. पण काही जणांना असं वाटतं आपण दिवसभर करतो काय, तर दिवसभर आपलं असंच रुटीन असतं. <laughs> रात्री झोपताना ह्या सगळ्या गोष्टी टाका, नंतर काढा आणि एवढं क्लीन ठेवूनही काही ना काही ह्या गोष्टी अशा होतच राहतात. तर इथे पण बघू शकता तुम्ही की हा जो बेडची ही जी बॅकसाईड आहे याच्यावरती पण डस्टिंग मी असं करून घेत असते, कारण छोट्या छोट्या त्या ज्या लायनिंग आहेत ना त्यामध्ये डस्ट जाऊन बसते, तर मला त्याला थोडंसं करावंच लागतं डस्टिंग. तर अशा प्रकारे त्याला मस्त करून घेतलं आणि त्याचा कलर थोडासा ऑरेंज आणि ब्लॅकिश शेडमधला आहे ना, तर त्याच्यावरती धूळ बसले की लगेच दिसते, तर त्यामुळे त्याला साफ करतच राहावं लागतं. आणि ऊन बघा किती मस्त कोवळं ऊन आहे आणि इतकं त्याच्यावरती जेव्हा सूर्यकिरणं पडतात ना तर इतकं छान वाटतं ना दिसायला. आणि सगळी घरातली व्यवस्थित कामं करून झाल्यानंतर, हे सगळं व्यवस्थित ठेवल्यानंतर, कारण भरपूर वेळ याच्यामध्ये जातो आणि दिवसा हे करायचं असलं तर मग त्यानंतर आपल्याला करावं लागते जेवणाची तयारी. आणि आज येताना मार्केटमधून छानपैकी मस्त एकदम ताजा ताजा असा भाजीपाला मी घेऊन आले होते. त्याच्यामध्ये मेथी, शिमला मिर्च आणि हे सगळे असे वाटाणे, कारण आता हिवाळ्याचं सीझन आहे आणि वाटाणे जे आहे ते जरा स्वस्त झालेत आणि मस्त असे ताजे ताजे वाटाणे होते तेथे. तर त्यामुळे वाटाण्याच्या शेंगा आणल्या आणि त्याचे हे जे आहे सगळे दाणे असे काढून घेतलेत मस्त. आणि हे आपण असे पॅक बंद डब्यामध्ये ठेवले ना की आपण भरपूर दिवस त्याचा वापर करू शकतो. आणि आधी एका मोठ्या बाऊलमध्ये टाकले, पण कळलं की ते जरा जास्त मोठं झालं आहे <laughs> तर लगेच छोट्या याच्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलं. आणि ह्या ज्या शिमला मिरच्या आहेत ह्यासुद्धा एका छोट्या डब्बूमध्ये इथे टाकून घेतल्यात मी. आणि मिरच्या पण एका छोट्या त्याच डब्बूमध्ये टाकून घेतल्यात, कारण त्या पिशवीमध्ये ठेवल्या की त्याला पाणी सुटतं, त्या खराब होतात. आणि अशा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवलं ना की मग त्या चांगल्या राहतात. तर असं स्वच्छपैकी मस्त पुसून त्याला डब्यामध्ये टाकून व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि फ्रीजचे जे आहेत ते वेगळे कंटेनर मिळतात, पण ते ना फार जागा स्पेस घेतात. म्हणजे आहेत ते असे मोठे लांब, पण मग हे मला छोट्यांचा सेट सापडला होता. बाहेर मार्केटला गेले होते, तर तिथूनच हा सेट मी असा विकत घेऊन आणला. आणि फ्रीजमध्ये जागा पण खूप कमी घेतात, त्यामुळे मग म्हटलं आपण हाच ठेवूया. आणि किचनमध्ये ना छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या, की आपण कसं आणि जे आपलं आपल्या किचनमधल्या ज्या गोष्टी असतात ना, त्या आपण कशा ठेवतो त्या सगळ्या आपल्यावरती डिपेंड असतात. आणि इथे मी छानपैकी मस्त हे छोटे तेल आणि तूप ठेवायचे भांडे आणलेले आहेत. याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण माझ्या आईने आणले होते माझ्यासाठी. तर एका याच्यामध्ये ना छानपैकी तेल आणि तूप काढून घेतलं, कारण वाटीमध्ये काढलं की त्याच्यावर ते झाकण ठेवा ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण <laughs> आईने आणलं होतं तर तिने तिच्यासाठी, तर मग मी तिला म्हटलं की आई माझ्यासाठी सुद्धा हे घेऊन ये, तर आईने माझ्यासाठी आणलं. तर मोठ्या हे जे भांडं आहे या मोठ्या भांड्यामध्ये मी तूप काढलं इथे आणि थोडंसं कमी शीक ठेवली, कारण गरम केलं की मग ते थोडं जास्त होतं. आणि छोट्या ह्याच्यामध्ये तेल भरलं आणि अशा प्रकारे मस्तपैकी त्याला व्यवस्थित ठेवून दिलं. आणि ह्या गोष्टी बघायला खूप मस्त वाटतात आणि करायलासुद्धा आनंद वाटतो. आनंद असला तर. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण फार महत्त्वाचं आहे. आणि हे असं ठेवलं ना की आपलं किचन ऑर्गनाईज पण राहतं आणि दिसायला पण सुंदर वाटतं, म्हणजे पसारा कमी होतो. तर मस्त आज माझा थोडासा तोच दिवस होता सगळ्या आवरण्याचा आणि त्यामुळे इथे आज घर पण आवरून घेतलं होतं आणि सोबतच ही जी भाजीपाला आहे याची व्यवस्थित विल्हेवाट पण अशी लावली होती. कारण मग एक वेळ का ते फ्रीजमध्ये ठेवले ना आपण की मग लवकर लक्ष राहत नाही आपलं, मग तो भाजीपाला त्याच्यामध्ये थोडा खराब होऊन जातो. पण मग असा कंटेनरमध्ये ठेवला की तो आपल्या डोळ्यासमोर आपल्याला लगेच दिसतो आणि अशा प्रकारे आपण त्याचा पटकन उपयोग करू शकतो. तर हा मस्त सेट इथे तयार झालेला आहे. आणि हा असाच डीप फ्रीझरला फ्रीझरमध्ये कन्वर्ट करून घेतला आणि वरच्या कप्प्यामध्ये माझं हे सगळं बसलं. हे जे कंटेनर आहे ते व्यवस्थित बसून गेले त्याच्यामध्ये. आणि या कंटेनरचं तर झाकणच दिसत नव्हतं कुठे ठेवलं मी. <laughs> तर त्याला एवढं शोधलं पण ते नाही दिसलं मला. तर असा हा 4 कंटेनरचा सेट होता आणि मला आवडला होता तो, त्यामुळे मग मी तो घेऊन आली होते. आणि म्हटलं आज भाजी काय करावं, तर भरपूर असे मस्त हिरव्या पाथीचे कांदे आणले होते आणि त्या हिरव्या पाथीच्या कांद्यांना सगळ्यात आधी चिरून घेतलं आणि म्हटलं आज थोडं छानपैकी मस्त मुंगाच्या डाळीमध्ये आपण ही जी पाथ आहे ही करूया. आणि चवीला पण छान लागते, त्याच्यामुळे मग मी हे करून घेतले, कापून घेतले त्यांना. आणि किचनमधले ही कामं करता करता मध्येच मला चहाची आठवण आली आणि <laughs> मस्त गरमागरम असा अद्रकचा चहा ठेवला आणि चहा घेऊन परत स्वयंपाकाची तयारी केली. तर यामध्ये मस्त डाळ मिक्स केली आणि या दोन डाळ घेतल्यात मी इथे, तूर डाळ आणि मूग डाळ, आणि त्याला स्वच्छपैकी मस्त धुवून घेतलं तर 2-3 पाण्याने. आणि त्यानंतर कुकर लावून दिला आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवलं होतं आणि असं पटापट थोडी स्वयंपाकाची तयारी केली होती. आणि आजचा हा दिवस ना थोडा असाच कामांमध्ये गेला आणि कामामध्ये जेव्हा दिवस जातो ना तेव्हा आपल्याला कळत पण नाही ना कसा वेळ जातो. पटापट असं वाटतं अरे आता तर दुपार झाली होती, लगेच संध्याकाळ <laughs> आणि मग संध्याकाळ झाली की दिवे लागण्याची वेळ येते. तर असं छानपैकी मस्त रोजचं आजचं माझं रुटीन होतं. आणि नारळ पाणी सध्या मस्त तजेल असं तजेलदार असं पाणी आलेलं आहे आणि माणसालासुद्धा तजेलदार करतं. तर त्यामुळे 2 नारळ घेऊन आले होते आणि म्हटलं थोड्या वेळाने याचा शुभमुहूर्त करूया. तर अशा प्रकारे छानपैकी माझा आजचा हा पूर्ण स्वच्छतेचा दिवस गेला. माझा चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.